बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी पुण्यात आहे. हगवणे कुटुंबाला मदत करणारा निलेश चव्हाण फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. थोड्याच वेळापूर्वी वारजे पोलीस निलेश चव्हाणच्या घरी दाखल झालेले होते. पोलिसांनी निलेशच्या कुटुंबियांकडे विचारपूस केली आहे. दरम्यान पोलिसांनी मध्यरात्री निलेशच्या घरावर छापा टाकलेला होता, मात्र यावेळी तो घरात सापडला नाही. निलेश चव्हाण विरोधात कसपटे कुटुंबाला बंदुकीनं धमकावल्याचा गुन्हा दाखल आहे. याशिवाय वैष्णवीचं बाळ निलेशच्या ताब्यात असल्याचा आरोप सुद्धा कसपटे कुटुंबानं केला होता.
कर्वेनगर परिसरातील औदुंबर सोसायटीमध्ये आत्ता जिथे निलेश चव्हाणचं घर आहे, चौथ्या मजल्यावर या सोसायटीमध्ये, तिथे आता पोलीस हे देखील आलेले आहेत. रात्री देखील या ठिकाणी संपूर्ण तपास केला गेला आहे आणि आत्ता देखील पोलीस हे चौकशीसाठी आलेले आहेत. या ठिकाणी आता दरवाजा बंद आहे, त्यांनी फोनवरून त्याची माहिती घेतलेली आहे. मात्र निलेश चव्हाणचे वडील जे आहेत ते दवाखान्याच्या कामासाठी बाहेर गेल्याचं समजतंय आणि आत्ता पोलिसांनी इथे बराच वेळ दरवाजा वाजवून देखील इथे कोणी बाहेर आलेलं नाही आणि एकूणच आपण परिस्थिती पाहतोय की आता दरवाजा बंद आहे आणि इथे कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद हा दिला जात नाही. इथेच या सोसायटीमध्ये चौथ्या मजल्यावर हे घर आहे. आपण जर पाहिलं तर आत्ता इथे पोलीस येऊन गेले, त्यांनी देखील वारजे पोलीस स्टेशनकडून या सगळ्या प्रकरणाचा तपास सुरू आहे आणि पोलीस इथे येऊन आता कडी वाजवून आणि अनेकदा आवाज देऊन देखील आतमधून कुणीही प्रतिसाद दिला नाही. आणि आता निलेश चव्हाण जो फरार आहे त्याच्या संदर्भात सगळी चौकशी ही पुणे पोलीस करते. मुळात इथे फक्त आता त्याची आई जी आहे, जी बेड रेस्टवर आहे, ती घरामध्ये आहे आणि वडील जे आहे ते आता दवाखान्याच्या कामानिमित्त बाहेर गेलेत असं समजतंय. मात्र पोलिसांनी पुन्हा एकदा इथे येऊन चौकशी करण्याचा प्रयत्न केला आहे आणि इथे दरवाजा वाजून आतमध्ये कोण आहे का हे विचारण्याचा प्रयत्न केला आहे, मात्र अजूनही त्याचा काही प्रतिसाद मिळालेला नाही. एकूणच निलेश चव्हाण हा फरार आहे. आता कुठे आहे हा हे शोधून काढणं पुणे पोलिसांसमोर आव्हान निर्माण झालेलं आहे. कॅमेरामॅन निकेतन मानेसह अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.